नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाडका भाऊ योजना या योजनेसाठी भरण्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणकोणते आवश्यक आहे त्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले आपल्याला लागते आहे आधार कार्ड. तर मित्रांनो, आधार कार्ड हे आपलं बँक खात्याशी लिंक असणे गरजेचे आहे. त्यामध्ये संपूर्ण माहिती करेक्ट असली पाहिजे. तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर त्याशी लिंक असले आणि पासबुक आपलं त्यासाठी लिंक असणे गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला लागतं ते मार्कशीट. तर मित्रांनो, आपली दहावी, बारावी, I T I, diploma, graduation किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जर झालेलं असेल तर या सर्वांची मार्कलिस्ट आपल्याला फॉर्म भरताना जवळ असणे गरजेचे आहे. त्यानंतर आपलं पासबुक, आपलं पासबुक आपलं जवळ असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपलं पासबुक जवळ असणे गरजेचे आहे. त्यानंतर आपला एक पासपोर्ट साईज फोटो हा आपल्याला असणे गरजेचे आहे. त्यानंतर रेझ्युम आपला मित्रांनो, जेव्हा आपण कुठेतरी इंटरव्ह्यूला जातो, कुठे जातो तर आपल्याला रेझ्युम सर्वात पहिले विचारला जातो आणि तो रेझ्युम आपल्याला इथे असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला रेझ्युम नसेल तर आपण कोणत्याही एका ॲपहून आपण रेझ्युम बनवून घेऊ शकता आणि तो तिथे आपल्याला असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, I hope आपल्याला संपूर्ण माहिती कोणते कागदपत्रे लागते या या व्हिडिओमध्ये आपल्याला समजलं असेल. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओवर नवीन असाल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.